भारतीयांना भयंकर संकटाला सामोरं जावं लागू शकतं, एवढं की लोकांचे फटाफट जॉब जातील, बेरोजगारी वाढेल आणि आय टीसह सगळी क्षेत्र धोक्यात येतील. पण कधी काय झालं तर? सध्या जगभर मंदी येणार असं म्हटलं जातंय. जगभरात एकच चर्चा सुरू आहे, जगातील शेअर मार्केटमध्ये देखील धडाधड घसरण होतीये. यातच सगळ्यात शक्तिशाली देश असलेल्या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे मंदी येणार नसल्याचं देखील म्हणत आहेत. तरीही अमेरिकन शेअर मार्केटमध्ये मोठी घसरण सुरूच आहे. डाऊ जोन्स आणि नॅसडॅक कॉम्पोजिट इंडेक्समध्ये तीन टक्क्याहून अधिक घसरण झालेली आहे. रिपोर्टनुसार अमेरिकन शेअर मार्केटमधील इन्व्हेस्टर्सचे अवघ्या काही दिवसामध्ये चार ट्रिलियन डॉलर्सचं नुकसान झालं. कहर म्हणजे हे नुकसान भारताच्या एकूण जी डी पी पेक्षा देखील जास्त आहे. त्यामुळंच जगभरामध्ये मंदीची चर्चा आता सुरू झाली आहे. परंतु खरोखर जगभरामध्ये मंदी येणार का? या चर्चांवर एक्सपर्ट काय म्हणतायत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा विषय आपल्याशी संबंधित आहे. येणारा काळ कठीण असू शकतो आणि तुमचे पैसे मात्र वाढले पाहिजेत, त्यामध्ये सतत वाढ होत राहिली पाहिजे अशी माझी आणि पैसा पाणीची मनोमन इच्छा आहे. परंतु ते तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही पैसा पाणीला सबस्क्राईब कराल, कारण तुम्ही चॅनेल सबस्क्राईब केला की आम्हाला तुमच्या फायनान्सवर अजून चांगले व्हिडिओ बनवायला मोटिवेशन मिळेल. चला तर तुम्ही सबस्क्राईब केले असं समजून मूळ विषयाकडे परत येऊयात. गेल्या काही दिवसांपासून फक्त भारतीय शेअर मार्केटच नाही तर अमेरिकन शेअर मार्केटमध्ये देखील मोठी घसरण होत आहे. जगातील सगळ्यात मोठ्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये मोठी घसरण आपल्याला दिसून येते. अगदी उदाहरण घ्यायचं झाले असेल तर एलॉन मस्क यांच्या टेस्ला कंपनीच्या शेअर्समध्ये एकाच वेळी पंधरा टक्क्याहून अधिक घसरण झालेली आहे. या वर्षामध्ये टेस्लाचा शेअर जवळपास तीस टक्क्याहून अधिक खाली आलाय. Apple, Microsoft, Alphabet, Amazon, Nvidia आणि मेटा सारख्या सात मोठ्या अमेरिकन कंपन्यांचे शेअर्स दोन ते पाच टक्क्यांनी खाली आलेत. आता मंदी नक्की काय असते, ती येते म्हणजे नक्की काय होतं हे आपल्यातील अनेकांना माहीत नसतं. त्यामुळं आधी आपण ते समजून घेऊयात. जेव्हा एखाद्या देशाची अर्थव्यवस्था सलग सहा महिने घटत असते म्हणजे जी डी पी सातत्यानं कमी होत राहतो, बेरोजगारी वाढत जाते, लोक खर्च कमी करतात, गुंतवणुकीमध्ये कमी प्रमाणामध्ये पैसा जातो, कंपन्यांचा नफा घटतो, शेअर मार्केटमध्ये सातत्यानं घसरण होते, तेव्हा त्याला मंदी असं म्हटलं जातं. सध्या जगातील अनेक मोठ्या अर्थव्यवस्थांमध्ये ही लक्षणं आपल्याला दिसून येत आहेत. महागाई अजूनही नियंत्रणात आलेली नाही. अनेक केंद्रीय बँकांनी व्याजदर वाढवलेले आहेत, ज्यामुळे कर्ज महाग झालेली आहेत आणि त्याचा परिणाम लोकांच्या खर्चावर होतोय. उत्पादन क्षेत्रामध्ये घट होताना दिसतेय. काही कंपन्यांनी कर्मचाऱ्यांची कपात करण्यास सुरुवात केलेली आहे. ही सगळी लक्षणं जागतिक स्तरावर मंदीचे ढग जमा होत असल्याचे संकेत देत आहेत. बाकी प्रत्येक क्षेत्रामध्ये तज्ज्ञ तर असतातच, त्यांनी अनेक उन्हाळे पावसाळे पाहिलेले असतात, त्यामुळं त्यांचं मत जाणून घेणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं ठरतं. आता या क्षेत्रातील तज्ज्ञ काय म्हणतात ते आपण पाहूयात. इकॉनॉमिस्ट जिम वॉकर यांचं वक्तव्य सध्या चर्चेचा विषय ठरतंय. प्रसिद्ध अर्थतज्ञ जिम वॉकर यांनी दोन हजार आठच्या आर्थिक संकटाची अचूक भविष्यवाणी केली होती. आता त्यांनी दोन हजार पंचवीस मध्ये जागतिक मार्केटमध्ये नेमकं काय घडू शकतं याबाबत भाकीत केलेलं आहे. त्यांच्या मते दोन हजार पंचवीस मध्ये अमेरिकन डॉलरच्या मूल्यामध्ये दहा टक्क्यांपर्यंत घसरण होऊ शकते आणि जगाला एका मोठ्या मंदीचा सामना करावा लागू शकतो. त्यांनी गुंतवणूकदारांना तांब्यामध्ये म्हणजेच कॉपरमध्ये दीर्घकालीन गुंतवणुकीचा सल्ला दिलेला आहे, कारण त्यामध्ये चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे. यासोबतच त्यांनी भारतीय शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक वाढवण्याचा सल्ला दिलेला आहे, कारण येणाऱ्या काळामध्ये भारतीय Share Market चांगली कामगिरी करू शकतं असं त्यांना विश्वास आहे. त्यांनी सोन्याच्या वाढत्या मागणीवर देखील भाष्य केलेलं आहे. ते म्हणाले की सरकार आणि केंद्रीय बँकांकडनं नोटा छापण्याचं प्रमाण वाढल्यामुळे लोकांचा करन्सीवरचा विश्वास कमी होतोय. त्यामुळं सोने हा लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी अतिशय सुरक्षित असा पर्याय असेल. थोडक्यात वॉकर यांच्या मते दोन हजार पंचवीस मध्ये जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये मोठी आव्हाने जरी असली तरी भारतीय शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंटची मोठी संधी आहे. अमेरिकन डॉलरच्या घसरणीचा फायदा भारतासारख्या देशाला होण्याची शक्यता आहे. दोन हजार आठच्या मंदीमध्ये अमेरिकेतील गृहनिर्माण क्षेत्र कोसळलं होतं आणि त्याचा परिणाम जगभरातील बँकांवर झाला होता. वॉकर यांनी केलेल्या भाकितांमुळे त्यांची भविष्यवाणी गांभीर्यानं घेतली जाते. रिच डॅड पुअर डॅड या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक आणि गुंतवणूकदार रॉबर्ट कियोसाकी यांनी देखील जागतिक मंदीबद्दल चिंता व्यक्त केलेली आहे. रॉबर्ट कियोसाकी यांनी असं सांगितलं की शेअर मार्केटचा फुगा जो आहे तो आता फुटतोय आणि इतिहासातील सगळ्यात मोठी मंदी आता येऊ शकते. कियोसाकी यांनी शेअर मार्केटमध्ये इतिहासातील सगळ्यात मोठ्या घसरणीचा इशारा दिलेला असेल. या संदर्भात सोशल मीडियावर त्यांनी एक पोस्ट देखील शेअर केलेली आहे. कियोसाकी यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवर एक पोस्ट शेअर करताना असं म्हटलंय की जागतिक मार्केटमध्ये प्रचंड गोंधळाचं वातावरण आहे, यामुळे इतिहासातील सगळ्यात मोठी आर्थिक मंदी येऊ शकते. United States of America, Germany आणि जपानमधील आर्थिक संकटांमुळे ही मंदी एकोणीसशे एकोणतीसच्या शेअर मार्केटमधील घसरणीपेक्षा भयंकर असू शकते अशी भीती त्यांनी व्यक्त केलेली आहे. कियोसाकी यांनी असं सांगितलं की मी माझ्या रिच डॅड्स प्रोफेसी या पुस्तकामध्ये घसरणीबद्दल इशारा दिलेला आहे. त्यांनी पुस्तकात असं लिहिलंय की शेअर मार्केटचा फुगा फुटतोय, मला भीती वाटते की इतिहासातील सगळ्यात मोठी घसरण आता येऊ शकते. त्यांनी पुढे असं देखील लिहिलंय की आता अस्वस्थ होणं स्वाभाविक आहे, मात्र घाबरू नका, धीर धरा. त्यांनी असं सांगितलं की दोन हजार आठ मध्ये जेव्हा मंदी आली होती तेव्हा मी असेट्सच्या किमती कमी होण्याची वाट पाहिली आणि नंतर त्या ॲसेट्समध्ये स्वस्तात इन्व्हेस्टमेंट केली. सोप्या भाषेत जर सांगायचं झालं तर जग ज्या मंदीतून जात आहे ही तुमच्या आयुष्यातील सगळ्यात मोठी संधी असू शकते. परिस्थिती कितीही अशांत असली तरीही धीर धरा, शांत राहा. कियोसाकी यांनी असं सांगितलं की सध्याच्या काळामध्ये स्ट्रॅटेजिक इन्व्हेस्टमेंट करा. मंदीच्या काळामध्ये सोने, चांदी, बिटकॉइन अशा ॲसेट्समध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफ पॉलिसीमुळे जगभरातील अर्थव्यवस्था काहीशा अस्थिर झालेल्या आहेत, ज्याचा परिणाम शेअर मार्केटमध्ये दिसून येतोय. रॉयटर्स ही जी वृत्तसंस्था आहे त्यांनी एक सर्व्हे केला आणि त्या सर्व्हेमध्ये अमेरिका, कॅनडा आणि मेक्सिकोमधील बहुसंख्य अर्थशास्त्रज्ञांनी डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफ धोरणांबद्दल चिंता व्यक्त केली आहे. या धोरणांमुळे जागतिक व्यापार युद्धाची शक्यता वाढते आणि त्याचा नकारात्मक परिणाम अर्थव्यवस्थेवर होतो असं त्यांचं म्हणणं आहे. या सर्व्हेमधील चौऱ्याहत्तर पैकी सत्तर अर्थशास्त्रज्ञांनी जगामध्ये मंदीचा धोका वाढल्याचं मत व्यक्त केलं आहे, जे परिस्थितीची गंभीरता दाखवते. विषय जगभरातील मंदीचा आहे, त्यामुळे भारताच्या अँगलनं पाहणं गरजेचं आहे. जागतिक मंदीचा भारताच्या अर्थव्यवस्थेवर आणि शेअर मार्केटवर निश्चितच परिणाम होऊ शकतो. भारताची अर्थव्यवस्था अजूनही जागतिक अर्थव्यवस्थेशी जोडलेली आहे, त्यामुळे जर जगामध्ये मंदी आली तर भारताच्या निर्यातीवर परिणाम होऊ शकतो, परदेशी गुंतवणूक कमी होऊ शकते आणि त्याचा दबाव भारतीय शेअर मार्केटवर येऊ शकतो आणि Share Market कोसळू शकतं. मात्र जिम वॉकर यांच्यासारख्या तज्ज्ञांचं मत वेगळं आहे. भारतीय शेअर मार्केटमध्ये येणाऱ्या काळामध्ये चांगली वाढ होण्याची शक्यता आहे. याचं कारण म्हणजे भारताची काहीशी मजबूत अर्थव्यवस्था, वाढती लोकसंख्या. जर जागतिक स्तरावर डॉलर कमजोर झाला तर त्याचा फायदा भारतासारख्या विकसनशील देशांना होऊ शकतो असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता प्रश्न येतो तुमच्या आमच्यासारख्या लोकांचा, थोडक्यात सर्वसामान्य गुंतवणूकदारांचा. अशा परिस्थितीमध्ये आपल्यासारख्या गुंतवणूकदारांनी घाबरून जायची गरज नाही. शांतपणे परिस्थितीचा अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. ज्यांनी लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटचं नियोजन केलंय त्यांनी आपल्या गुंतवणुकीवर विश्वास ठेवावा आणि जे काही तात्पुरते तत्कालिक जे काही घसरणी आहेत त्यामुळे विचलित होऊ नका. ज्यांच्याकडे अतिरिक्त पैसे आहेत ते चांगल्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये हळूहळू गुंतवणूक करू शकता, कारण मंदीच्या काळामध्ये अनेक चांगले शेअर्स लो व्हॅल्युएशनवर तुम्हाला मिळू शकतात. सोने आणि चांदी यांच्यासारख्या सुरक्षित गुंतवणुकीच्या पर्यायांचा विचार करणं योग्य ठरू शकतं, कारण आर्थिक अनिश्चिततेच्या काळामध्ये त्यांची मागणी वाढते, जी आता देखील वाढलेलीच आहे. घाईघाईमध्ये कोणतेही गुंतवणुकीचे निर्णय घेऊ नका. आपल्या आर्थिक सल्लागाराशी बोला, त्याच्याशी व्यवस्थित चर्चा करा. आपल्या पोर्टफोलिओमध्ये डायव्हर्सिफिकेशन आणण्यासाठी काय करता येईल यासाठी सतत प्रयत्न करत राहा. जागतिक अर्थव्यवस्था नक्कीच एका महत्त्वपूर्ण टप्प्यावर उभी आहे. मंदीची शक्यता पूर्णपणे नाकारता येत नाही आणि अनेक तज्ज्ञ याबाबत चिंता व्यक्त करतायत. मात्र प्रत्येक आर्थिक संकटामध्ये काही ना काही संधी दडलेली असते. योग्य माहिती, विचारपूर्वक अनालिसिस आणि धैर्याने गुंतवणूक केली तर या परिस्थितीमध्ये देखील आपले आर्थिक भविष्य सुरक्षित ठेवता येऊ शकते. घाबरून न जाता परिस्थितीचा अभ्यास करा, आपल्या आर्थिक उद्दिष्टांनुसार योग्य स्ट्रॅटेजी तुम्ही तयार करा आणि मग एक एक पाऊल तुम्ही पुढे टाकू शकता. बाकी तुम्हाला काय वाटतं, खरोखर एकोणीसशे एकोणतीस पेक्षा मोठी मंदी येईल का? तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. पैसा वाढलाच पाहिजे, मात्र त्यासाठी चांगलं नॉलेज हवं असतं. ते नॉलेज तुम्हाला Paisapani देतं. त्यामुळं बिनधास्त आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, तुम्हाला त्याची नक्की मदत होईल. सध्यासाठी आपण इथेच थांबूयात. पाहत राहा Paisapani.